नमस्कार, आपण पाहतात Shabdmat news channel. आज आपण छत्रपती संभाजीनगर इथं घाटी रुग्णालयामध्ये जे घटना घडली, रात्री अ, पावणे अकराच्या दरम्यान मला एक फोन येतो आणि त्या फोनमध्ये अ, रुग्णालयाचे जे नातेवाईक ते सांगतो का आम्ही अक्षरशः पन्नास रुपये शंभर रुपये गोळा करून ब्लड बॅग आणलेली आहे आणि ते जे रुग्णालयाचं रुग्ण जे आहे, त्याला ब्लड लागत होतं ते ब्लड विकत आणून त्यांनी लावलं. त्याच्यानंतर कुठेतरी अ, अ, रुग्णालयातील जे डॉक्टर आहे त्याच्या हलगर्जीपणामुळे ते बॅग फाटली, त्याला कात्रण लागली आणि ते ब्लड अक्षरशः अर्ध सांडलं. त्याच्यानंतर ते डॉक्टरांनी ते व्हिडिओ मध्ये दिसत आहे, ते चिकटपट्टी लावली त्याला आणि तेच ब्लड ते त्याला चढवत होता. कुठेतरी असं अ, रुग्णालयासोबत जे अ, हे अ, दुर्दैव आहे, आपल्या जिल्ह्यातली जी घटना आहे, कुठेतरी पालकमंत्र्यांनी आणि मुख्य- मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. एक रुग्णालयासोबत जी घटना घडलेली आहे त्याला बॅगला जे चिकटपट्ट्या लावून तिला ब्लड लावण्यात येत आहे. अशा डॉक्टराविरुद्ध आणि अशा अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता ते व्हिडिओ मध्ये दिसत आहे. आणि रात्री मला फोन येतो, अ, संपादक साहेब अशी अशी घटना घडलेली आहे आणि मला मी जे व्हिडिओ केला माझ्याकडून ते डॉक्टरांनी मोबाईल हिसकून घेतला, ते व्हिडिओ डिलीट केलं, तरी पण दुर्दैव चांगलं झालं ते व्हिडिओ त्याचा शो होता, त्यांनी मला पाठवलं. मी तुम्हाला दाखवू शकतो ते व्हिडिओ मध्ये आणि तुम्ही अक्षरशः पाहून काहीतरी अधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यायला पाहिजे आणि अ, जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांनी या अधिकाऱ्यावर आणि डॉक्टरावर कारवाई करायला पाहिजे. अ, येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी ते रुग्ण- रुग्णालयाचं दुर्दशा व्हायला नाही पाहिजे असे मी, अ, तुमच्या या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो. कारण आपल्या जिल्ह्याचं आणि मराठवाड्याचं जे घाटी रुग्णालय आहे त्याच्यावर हजारो अ, रुग्णालय येतात आणि आपल्याच जिल्ह्यामध्ये आधी दुर्दशा घाटीचे असले तर त्याचे लक्ष कोणी देणार? आपण पाहता Shabdmat news channel. धन्यवाद.
ना घ्या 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 पेशंट घ्या तुम्ही.
चाल भाऊ, कागद मग हातात चाल.
बोलतो ना, मी बोलतो सर, गेलं बोलतो मी.
तू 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 पुढं राह ना कर्मचारी तू.
पेशंटचा फोन आहे काका. पेपर चालू हॅलो.
हा हा.
चालू करा बोलणं.
थांब जरा थांब.
ॲम्ब्युलन्स नाही ना हो, हे पेशंट बिशंट मेलं तर कोणाची जिम्मेदारी?
आता नको क्षण.
चल घे आपल्या आपल्या वार्डमध्ये चल. जाऊ दे त्या ॲम्ब्युलन्सच्या भरोश्यावर बसायचो आपण.
मी जय भीम, एक अ, समाज कार्यकर्ता राहुल वाघ, जय भीम सप्रेम. जर असा पेशंट जर आपण घेऊन जातोय, एक अ, समाज कल्याण काही गोष्टी करायच्या असतात, हा तर अशा गोष्टी घाटीमध्ये हा, तर अशा गोष्टी घाटीमध्ये घडतायत. जर स्वतः आपण समाजसेवा करून जर ढकलून घेऊन जाऊ शकतो पेशंटला, तर का आपण काय करायचं पुढं? गरीब लोकांच्यासाठी काय आहे? काय सुविधा काय आमच्याकडं? काय करता आम्ही? सांगा ना, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. हे मीडियामध्ये मी देतो, तुम्हाला सांगतोय. ह्या गोष्टी काय करायच्या आहेत? हा, जर अशी परिस्थिती जर सगळ्याला जर मार्ग जर आता आपण कुठल्या पण गोष्टीला, हा, कुठल्या पण बोलायचं असेल तर कसं बोलायचं?
बरोबर म्हणणार आहे की बरोबर म्हणणार आहे, चुकीचं थोडी मानलं.
आता मी याच्यानंतर बोलणार नाही तुम्हाला. चला, आम्ही हे पेशंट आता घेऊन चाललोय.